नमस्कार, मी रामदास दौंड, उपजिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर. मी सध्या छत्रपती संभाजीनगर विभागीय कार्यालय सारथी येथे डिप्टी MD म्हणून कार्यरत आहे. सारथी कार्यालयाचा जर लेखाजोखा पाहिला तर गतवर्षी म्हणजेच 2023-24 साली विद्यार्थ्यांना PhD फेलोशिपमधून आपण 21 कोटी 42 लाख रुपयांचं फेलोशिप म्हणून वितरण केलेलं आहे. सारथीमार्फतच त्यासोबत आपण IBPS batches देखील आपण त्यामध्ये घेत असतो, ज्यामध्ये आपण जे विद्यार्थी बँकिंग एक्झामची तयारी करतात त्यांना आपण शिष्यवृत्ती देत असतो. तर या 2023-24 या वर्षी आपण एकूण 1 कोटी 97 लाख एवढे विद्यावेतन विद्यार्थ्यांना वितरित केले गेलेले आहे. त्यासोबतच सारथीमार्फत CSMS deep हा कार्यक्रम देखील आपण चालवलेला आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना तालुका स्तरावर संगणक कौशल्य आपण त्यामध्ये शिकवण्याचा प्रयत्न त्याच्या मार्फत केला जातोय. असं टोटल या विभागामार्फत म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग या कार्यालयामार्फत एकूण 9901 विद्यार्थ्यांना म्हणजे 9901 विद्यार्थ्यांना आपण प्रशिक्षण गतवर्षी दिलेलं आहे. सारथीमार्फत सारथी उद्योजकता विकास प्रकल्प देखील राबवला जातो. त्यामार्फत यावर्षी आपण 10 नव उद्योजकांना 17,50,000 एवढे विद्यावेतन वितरित केलेले आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर येथे सारथीमार्फत एक नवीन प्रशासकीय इमारत आणि 500 मुलांचे 500 मुलींचे एक हॉस्टेल आपण या येथे हेगडेवार हॉस्पिटल शेजारी आपण बांधकाम चालू आहे त्याचं, तर तेथे देखील विद्यार्थ्यांची हॉस्टेलची सोय तसेच लायब्ररीची सोय तेथे केली जाते. येत्या एक वर्षामध्ये ते बांधकाम पूर्ण होत आहे. सारथीमध्ये आत्तापर्यंत केलेल्या कामाच्या अनुभवातून मला असे बोलावेसे वाटते की सारथीमार्फत आपण विद्यार्थ्यांना विद्यावेतन देतो, IBPS सारख्या एक्झामची तयारी करून घेतो, परत सारथीमार्फत आपण हॉस्टेलची उभारणी देखील करत आहोत. तर यामुळे सारथी या संस्थेमार्फत जे मराठा विद्यार्थी आहेत, मराठा कुणबी विद्यार्थी आहेत, त्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी एक चांगला प्रयत्न सारथी संस्थेमार्फत केला जातो आहे. आणि माझ्यामध्ये पण एक विकासात्मक नवीन ॲप्रोच डेव्हलप होत आहे, जो की मला दुसऱ्या पदावर काम करताना मिळाला नसता, जो सारथीमध्ये डेप्टी MD म्हणून काम करताना नक्कीच अनुभवायला मला मिळत आहे. धन्यवाद.